लहान वयामध्ये ज्या मुलांना घडवायचं आहे, मग सरांनी पहिलं काय केलं, अर्चना मॅमचा राजीनामा द्यायला लावला, बरोबर सर? आणि पूर्ण वेळ शाळेसाठी जायचं त्यांनी प्रयत्न केला. आणि त्याचबरोबर ह्या टीचर्स माझ्या भगिनी आहे, त्या सगळ्या टीचर्स ज्या सकाळपासून संध्याकाळपर्यंत शिकवतात आणि त्या काय करतात, मेहनत में कोई कमी नहीं है, मेहनत में कोई कमी नहीं है, जीतेंगे जीतेंगे यहाँ सीखेंगे, जीतेंगे यहाँ सीखेंगे, लेकिन हारेंगे नहीं, लेकिन हारेंगे नहीं. म्हणजे तुमचा तुमचा एवढा आत्मविश्वास आहे, तुमचा तेवढा आत्मविश्वास निर्माण केलेला आहे, तो आत्मविश्वास तुमच्या पालकामध्ये सुद्धा आलेला आहे. हे नुसतं विद्यार्थ्यांची शाळा नाही आहे सर, मॅडम, ही पालकांची सुद्धा शाळा असं मला वाटतं. कारण हमें रुका सके जमाने में दम नहीं है, हमें रुका सके जमाने में दम नहीं है, जमाना हमसे है, हम जमाने से नहीं. तर इथं तुमच्या कलागुणांना वाव मिळवण्यासाठी आजचा हा कार्यक्रम आहे. साहेब, मी नाटकात काम करताना पहिला त्यातला गण होता गुरुदत्त दिगंबर, गुरुदत्त दिगंबर. तुम्ही गुरु बी आहे आणि दिगंबर बी आहे, त्याचा गण होता. आणि मी पहिल्या बॅटिंगला तो नाटकात आज मी तिसऱ्या नंबरवर आलेलो आहे. माझी जाणीव आहे की मी मधल्या फळीला खेळतोय. मधल्या फळीला खेळत असताना त्या त्या बॅटिंगचा, त्या संघाचं आमचे कॅप्टन आहे दिगंबर सर. दिगंबर सरांनी कॅप्टनशिप या ठिकाणी स्वीकारली. मी मधल्या फळीचा विकेट किपर म्हणा. तर आजच्या